हॅलो, माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे दुसरा दिवस, जे गणपती बाप्पा आमच्या घरी आलेले आहेत आणि आमचा 1.5 दिवसाचा गणपती असतो. संध्याकाळी विसर्जन होईल. तर आम्ही इथे ब्रेकफास्टची तयारी करतोय. सोनाली काय करते?
इडल्या काढते.
इडल्या. इथे मी लिहून ठेवलेली लिस्ट. काल आम्ही एवढं केलेलं, पुरणपोळी, भजी, पापड, आमटी, मोदक, भात. आणि आता आम्ही डे 2ला मी हे एवढं करणार आहे आणि मिसळ संध्याकाळी.
विसरलेली का?
नाही, विसरायला नका म्हणून लिहून ठेवलं ना. आमचा ब्रेकफास्ट आहे. ही टोमॅटो ऑनियन चटणी, ही कोकोनट चटणी आणि हे आमच्या इडल्या आणि अजून एक इडलीचा कुकर लावलाय.
आमच्या इथे
<laughs> ह्या आमच्या इडल्या, ही माझी जाऊबाई, ही माझी जाऊबाई, ही माझी जाऊबाई, इडल्या खाणाऱ्या जाऊबाई.
इडल्या खाणारे आम्ही.
<laughs> तर मी आहे ना आता तळणीचे मोदक करणार आहे. तर तळणीच्या मोदकासाठी जे सारण बनवणार आहे, जे आपण उकडीच्या मोदकासाठी बनवतो तसंच बनवणार आहे. त्याच्यात ड्रायफ्रुट्स टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये ना खवा टाकायचा आहे. तर <laughs> गणपती बाप्पासाठी भरपूर मोदक आलेत ना, तर मी हे 2 मोदक त्यामध्ये ॲड करणार आहे. प्रॉपर खव्याचे मोदक आहेत हे. तर ना कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलं, त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट जे आहेत ना ते छान परतून घेतलेले आहेत. मग त्यामध्येच किसलेलं खोबरं टाकलं, थोडासा गूळ टाकलेला आहे, म्हणजे चवीप्रमाणे गूळ. आणि जे 2 मोदक आहेत माव्याचे ते असे हाताने असे थोडेसे खुसकरून टाकलेले आहेत आणि छान सर्व मिक्स करायचं. आणि मग नंतर वेलची पूड टाकून पुन्हा चांगलं मी परतून घेतलं आहे. गूळसुद्धा छान वितळलेला आहे, मस्त सारण तयार आहे. चपातीसाठी जे पीठ मळलेलं आहे त्याच पिठाचा वापर करून मी हे तळणीचे मोदक करणार आहे. आणि इकडे चालू आहे कुरकुरीत भेंडीची तयारी. तर ना आमच्या इथे एवढ्या चपात्या बनवून झालेल्या आहेत. मी मोदक बनवणार. मोदकचं मी सारण कसं बनवायचं ते दाखवलं. आणि ना भेंडी फ्राय बनवणार आहे, कुरकुरीत भेंडी.
बाय.
तर आम्ही 18-19 माणसांसाठी जेवण करत आहोत. तर इथे मस्त डाळीला फोडणी देते मी. छान अशा लाल मिरच्या, भरपूर लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून अशी मस्त फोडणी दिलेली आहे.
तर मी आहे ना आता Kurkurit भेंडी करणार आहे. तर त्याच्यासाठी भेंडी आहे ना, हे बघा, हे अशा प्रकारे कापून घेतली. एका भेंडीचे असे 4-5 उभे तुकडे आणि मग मध्ये तुकडे. मोठी होती ना भेंडी. आणि हे मसाले घेतलेले आहेत, आमचूर पावडर, जिरे पावडर, हळद, लाल तिखट, धने पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि हे एक 2-3 चमचे तांदळाचं पीठ आहे आणि हे बेसन पीठ आहे. तर हे सगळं जे आहे ना यामध्ये ऍड करून घेते मी. थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे, कारण असं आपल्याला कुरकुरीत करायचं आहे ना, आणि मग नंतर मग ते तळायचं आहे. तर हे मी मिक्स केलंय ना, जेव्हा मी हे तळायला गेलं तेव्हा थोडासा असा पाण्याचा हपका मारून मग मी ते मिक्स करणार आणि मग तळणार, मग ते कुरकुरीत होईल. आणि मी आत्ताच पाणी टाकून नाही ठेवणार, नाही तर ते भजीसारखं बॅटर तयार होईल. तर असं सुटसुटीत असे हे कुरकुरीत करायचे आहेत ना भेंडी, त्याच्यामुळे मग जेव्हा मी करायला गेल तेव्हा पाणी ओतते.
तर वालाचं बिरडं बनवत आहे आणि आता यामध्ये ना छोटासा गुळाचा तुकडा टाकलाय आणि त्याची चव मस्त लागते. आणि याच्या आधी मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे याची रेसिपी.
तर आमचं इथे डाळिंबी उसळ झालेली आहे, वालाचं बिरडं, वरण झालंय, चपाती झालेली आहे आणि पनीरची भाजी शेवटी करणार आहे मी.
पंढरपुरी आहे माझा ये विठ्ठले माझे माऊली, पिवळा पितांबर बैसोनी, गडावर बैसोनी माझा कैवारी आला माझा. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाई, विष्णुदास नामा विष्णुदास नामा वेदला माझा वेदला माझा आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगी.
राम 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 हरे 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 कृष्ण हरे. त्यात गुंफला तुला हिरवे पान पिवळे फूल त्यात गुंफला तुला. पार्वतीचा पुत्र गणपती त्याची सेवा करा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया. जय.
सदा
सर्वदा योग तुझा घडा, तुझे कारणी देह माझा.
तर ना जवळजवळ आमचं सर्व जेवण झालेलं आहे. तर शेवटी राहिलेले आहे पनीरची भाजी आणि तळणीचे मोदक. तर निलिमा मला तळणीचे मोदक करण्यासाठी छोट्या छोट्या पुऱ्या लाटून देते. इकडे मी पनीरची भाजी करते आणि या दोघी पण बाकी सर्व आवरून देत आहेत. आणि चौघी चौघी आम्ही सकाळी उठल्यापासून पटापट पटापट जेवणाला लागलेलो, कारण ब्रेकफास्ट पण केला होता, इडली आणि चटणी. आणि तेही मी हॉटेल स्टाईल 1 किलो पनीरची मस्त ही अशी पनीरची भाजी केली आणि जी मस्त झाली होती आणि ती संपलीसुद्धा दुपारी. आणि त्याच्या जोडीला होतं वालाचं बिरडं आणि भेंडी फ्राय.
तर आता हे जे आम्ही भेंडी फ्राय करतो, थोडासा हपका मारायचा आहे पाण्याचा, म्हणजे ते असं पीठ लागतं. इथे तेल ठेवलंय, कालचंच आहे, भजी तळली होती यात थोडीशी. आणि मग हे आता असं सुटसुटीत असं तेलात सोडून छान फ्राय करायचंय.
फोल्डर केलं, अलाउ केलं,
तर मी आता तळणीचे मोदक आता आम्हाला बनवायचे आहेत गव्हाच्या पिठाचे, काल उकडीचे बनवलेले आणि आता हे बनवतोय.
डॉक्युमेंट सर्च नाही का ऑप्शन? हा बस. त्याच्यावर क्लिक केलं, मूव्ह करता येईल, तिथं क्लिक केलं की त्याच्यात जाणार. त्याच्यात आता तुझंच ठेव, दुसऱ्यांचं नको टाकू. तुझं आता त्याच्यात टाक ना मेडिकल.
तर हे जे टोक असतं ना मोदकाचं, जेव्हा आपण तळणीचे मोदक तळतो ते खूप चांगलं आपण जॉईन करायचं, नाही तर याच्या आतमध्ये ना तेल जातं. तर असे ना मी 21 मोदक करणार आहे आणि मग मस्त तळणार आहे. तर ना हे असे बघा सुटसुटीत असे सोडलेत आणि मस्त आता कुरकुरी भेंडी फ्राय तयार होईल.
तर जेव्हा आपल्याला जेवायला बसायचं आहे ना त्यावेळेस ही भेंडी जी आहे ना ती तळून घ्यायची, म्हणजे जेवेपर्यंत छान कुरकुरीत राहते. आणि पाण्याचा हपका मारायचा, खूप पाणी नाही ओतायचं, फक्त जे तांदळाचं पीठ आहे परत बेसन पीठ ते छान भेंडीला लागलं पाहिजे, म्हणजे कुरकुरीत अशी भेंडी होते. तर एक 21-22 मी मोदक बनवून घेतलेले आहेत हे तळणीचे, आधीच बनवून घेतले आणि मग हे अशा प्रकारे तळते. तर आधी तेल खूप गरम झालं त्यामुळे हे असे दिसत आहेत, पण बाकी खूप छान झाले सर्व मोदक.
गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक तयार आहे आणि बाप्पाचं मी नैवेद्याचा आता ताट भरणार आहे आणि मी तुम्हाला दाखवते मी काय काय केलंय ते. हा, तर इथे अजून पण ना मोदक तळले जात आहेत.
तर तळणीच्या मोदकाचं हे जे टोक असतं ना ते चांगलं तळलं गेलं पाहिजे, म्हणजे ते हे कच्चं नाही लागत. हे मस्त कुरकुरीत अशी ही भेंडी फ्राय. आवाज येतोय का? आवाज येतोय?
येतोय.
इथे मस्त ही डाळ केली आहे, अशी मस्त डाळ केलेली आहे. इथे ही वालाचं बिरडं केलेलं आहे. इकडे मस्त ही पनीरची भाजी केलेली आहे, हॉटेल स्टाईल पनीरची भाजी. इथे चपात्या बनवून ठेवल्या आहेत, एवढ्या चपात्या, भात आणि या डब्यामध्ये मोदक आहेत, सॉरी गुलाबजामुन आहेत या डब्यात, गुलाबजामुन.
ओ वाव.
चला आता मी तर आमचा बाप्पा 1.5 दिवसाचा असतो आणि आता 1 तासाने बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. आणि संध्याकाळचं जे जेवण आहे तर ते आम्ही मिसळ करणार आहे. तर मिसळची तयारी, कांदा परतून घेते आणि ह्या कुकरमध्ये ना मटकी आणि वाटाणे शिजवून घेतलेले आहेत. आणि आता बाप्पा जाणार आहे, तर बाप्पाची शिदोरी वगैरे सर्व तयारी सुद्धा करायची आहे. तर इथे ना मिसळ बनवायला ठेवलेली आहे मी, म्हणजे एक 10 मिनिटं छान खळखळून अशी उकळी घेतली की मिसळ तयार आहे. इकडे कांदा कापलाय, फरसाण आणि लिंबू, आणि आता पाव घेऊन यायचं.
दरवर्षी गणपती विसर्जनाच्या दिवशी संध्याकाळचा आमचा हा ठरलेला मेनू, चमचमीत तर्रीदार अशी मिसळ आणि याबरोबर ना आम्ही गावावरून आणलेली शेव जी आहे ती वापरतो. म्हणजे अशी गावच्या मिसळचा ना मस्त असा फील येतो खाताना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
करत होती मी, राहिलेच नसते पेढे.
धर खा. दे मला दे. देतोय का सगळं दोन्ही चालू आहे. आताशी उचललंय गणपती. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4 1 2 3 4. मोरया रे बाप्पा
मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4. 1 2 3 4. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अरे त्या 2 पिशव्या न्यायच्या आहेत.
51 आहेत का अजून?
आहे आहे.
ठीक आहे.
10 रुपये. आता बाबा काय करायचे पैसे त्यांनी आपले 10 रुपये.
1 2 3. अजून चॉकलेट आहे का? थांबा थांबा, इकडे बघा.
तर 1.5 दिवसाच्या बाप्पाला निरोप देऊन सर्वे घरी आले. आरती झाली, आता सर्वजण जेवत आहेत. तर 2 जे दिवस आहेत म्हणजे गणपती बाप्पाचे, त्याच्या आदल्या दिवसापासूनचा जो उत्साह असतो, एनर्जी असते, आनंद, तर खूप अशा ह्या आठवणी मी या व्लॉग थ्रू तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. याच्या आधीचा पण गणपती बाप्पाच्या पहिल्या दिवसाचा व्लॉग मी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.